Kolhapur शहराच्या हद्दवाढीला अजूनही ग्रामीण भागातील काही लोकांचा तीव्र विरोध आहे. एकतर्फी हद्दवाढ लादण्याचा निर्णय झाल्यास जनआंदोलन उभारण्यात येईल. तसंच हद्दवाढ लादली तर महापालिका निवडणुकीवर बहिष्कार घालून एकाही अधिकाऱ्याला गावात फिरकू देणार नाही. वेळप्रसंगी उच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावू असं सांगत ग्रामीण जनतेला हलक्यात घेऊ नका असा इशारा हद्दवाढ विरोधी कृती समितीनं दिला आहे. कोणत्याही परिस्थितीत ग्रामीण भागातील एक इंचही जमीन हद्दवाढीसाठी मिळणार नाही. Kolhapur च्या हद्दवाढीसाठी मुंबईत होणाऱ्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर 17 जून रोजी 20 गावात कडकडीत बंद पाळू अशी माहिती कृती समितीनं दिली आहे. Kolhapur शहराच्या हद्दवाढीबाबत मंगळवारी मुंबईत बैठक होणार आहे. या पार्श्वभूमीवर हद्दवाढ विरोधी कृती समिती सतर्क झाली आहे. कृती समितीनं आज पत्रकार परिषद घेऊन पुन्हा एकदा आपली भूमिका मांडली. Kolhapur महानगरपालिका शहरातील नागरिकांना पिण्याचं पुरेसं पाणी देऊ शकत नाही. सांडपाणी आणि कचरा व्यवस्थापनाचं नियोजन नाही. ड्रेनेज आणि रस्त्यांचा तर बट्ट्याबोळ झालाय. मूलभूत गरजा पुरवण्यात महापालिका अपयशी ठरली आहे. त्यामुळं नवीन गावं समाविष्ट करून त्यांच्या विकासाचा सुद्धा महापालिकेकडून विचका होईल. त्यामुळं हद्दवाढी विरोधातील लढा अधिक तीव्र करण्याचा इशारा समितीच्या वतीनं देण्यात आलाय. हद्दवाढीचा एकतर्फी निर्णय घेतला तर त्याविरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली जाईल. वेळप्रसंगी उग्र जनआंदोलन उभारून सर्व निवडणुकांवर बहिष्कार घालू. संबंधित गावांमध्ये महापालिकेच्या अधिकाऱ्यांना फिरकू देणार नाही. एक इंचही जमीन Kolhapur शहराच्या हद्दवाढीसाठी देणार नाही अशी आक्रमक भूमिका मांडण्यात आली. ग्रामीण भागातील जनतेला हलक्यात घेऊ नका असा इशारा कृती समितीनं दिला आहे.
जर काय हद्दवाढ करायचा त्यांचा घात घातलाच तर या ठिकाणी जिल्हा परिषदचे निवडणुका असतील किंवा महापालिकेच्या निवडणुका असतील तर 100% 20च्या 20 गावं आमचे मतदानावर बहिष्कार टाकतील. दुसरी गोष्ट, आणि आजचा तातडीचा एक निर्णय आहे की 20च्या 20 गावं आमची की 100% ही उद्या बंद असणार आहेत. आणि ह्याच्या पुढंसुद्धा रस्त्यावरच्या लढाया आम्ही 100% सर्व ग्रामस्थ मिळून करणार आहे.
हद्दवाढ विरोधी कृती समितीला पालकमंत्र्यांनी चर्चेसाठी वेळ दिला नाही. कृती समितीचं म्हणणं ऐकून घेतलं नाही असा आरोपही करण्यात आला. Kolhapur शहराच्या हद्दवाढीबाबत मुंबईत होणाऱ्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी Kolhapur शहरालगतच्या 20 गावात कडकडीत बंद पाळणार असल्याचं यावेळी जाहीर करण्यात आलं. पत्रकार परिषदेला तानाजी पाटील, सचिन चौगले, उत्तम आंबवडे यांच्यासह हद्दवाढीशी संबंधित गावातील सरपंच उपस्थित होते.